नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण मोत्याचा हार शिकणार आहे. हे बघा, असा हार शिकणार आहे आपण. हा छान दिसतो असा हार, मस्त दिसतो. बघा, आता मी तुम्हाला याला लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. हे बघा, हा हार बनवण्यासाठी आपल्याला तर हे 6 नंबरचे मणी आहेत, गोल्डन मणी. हे लांब मणी घेतलेले आहेत मी. आणि हे जे आहे हे पदक सारखं दिसतं आणि हे पण आपल्याला बाजारात मिळून जातं, कुठल्याही मार्केटला मिळून जातं. आणि हा नायलॉन धागा, हा मच्छी धागा, हा लडी करण्यासाठी लागणार आहे, हे पट्टीला लागणार. आणि हे जे आहे ही सुई नेहमीप्रमाणे, कैची आणि हा गोंडा. तर करायची सुरुवात. हे बघा, आपण अशी पट्टी करणार आहे. आता 4ची पट्टी करायची आहे. सुरुवातीला 4 मणी ओळून, मी ही खूपदा शिकवलेली आहे. बेसिक पहिले हे स्टार्टिंगला हेच शिकवलेलं आहे, त्यामुळे ही पट्टी तुम्हाला येतेच. नाही समजली तर पहिले व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता आधी स्टार्टिंगला आपण 4 मणी ओवलेले आहे. 4 मणी ओवल्यानंतर हे बघा, अशी गाठ मारायची आपल्याला. हे बघा, हे असे गाठ मारली आपण पॅक. त्यानंतर आपल्याला पुढचे मणी घ्यायचे आहे. हे बघा, हा 1 या 2, तसे हे तुम्ही चारही मण्यातून काढलं तरी चालणार आहे, नाहीतर मग एवढं तरी काढायचंय. आता हा एक्स्ट्रा धागा मी कट करून घेणार आहे. आता आपल्याला 3 मणी ओवायचे आहेत. 3, हे बघा, हे 3 मणी ओवल्यानंतर हे असं, ही बघा पूर्ण अशी पट्टी आता तुमच्या गळ्याच्या मापाची तुम्हाला बनवायची आहे. तर ही पट्टी तशी बनवायची.
असे 3-3 मणी घेत जायचे आपण. 3 मणी ओवळल्यानंतर आपण ते डिझाईन तसं करत जायचंय शेवटपर्यंत. तर ही पट्टी तयार झाली की मग खालचं डिझाईन मी तुम्हाला तसं सांगते. हे बघा, आता मी मच्छी धागा घेतलेला आहे इथे. याची मी अशी मधूनच सुई घेऊन गाठ मारलेली आहे. तर ही गाठ आता हा एक्स्ट्रा धागा आपण लगेच कट करायचा नाही. जेव्हा आपण पुढची डिझाईन थोडी स्टार्ट केली की मग त्यानंतर आपल्याला तो दोरा कट करायचा असतो. हे बघा, हा पुढचा मणी घेते मी. असं म्हणजे माझी जी पट्टी घेतलेली त्यानंतर हे दोन, हे एक स्क्वेअर सोडून दिला आणि हा दुसरा स्क्वेअर मधून मी घेतलेले आहे. तर तसंच मी फक्त शिकवण्यासाठी छोटी पट्टी केली, एवढी केली नाही. तर तुम्हाला आता मी फक्त समजावून सांगणार आहे, तिथून मग तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या मापाचा करायचा. हे बघा, आता हा लांब मणी घेतला, आता आपल्याला हा मणी घ्यायचा आहे. हे बघा, असा मणी. आता आपल्याला हे 6 नंबरचे 3 मणी घ्यायचे. 1, 2, 2 आणि 3. हे बघा, आता ही डिझाईन बरेच शिकवलेलीच आहे. तर आता हे 3 मणी आपल्याला सोडून द्यायचे. 3 मणी सोडून हे या मण्यातून घ्यायचे पुढे वरती, हा आणि हा लांब मणी काय असा ओढून घ्यायचं. हे जेवढं आपण ओढतो तेवढी फिट होते ती विण. ही बघा, ही अशी. आता हा एक्स्ट्रा धागा जो आहे तो मी कट करून घेणार. असे आपण पुढचा मणी घेणार आहे आता. हे बघा, हा पुढचा मणी घ्यायचा आहे, दुसरा आहे हा. हा मणी घेतल्यानंतर परत आपल्याला असंच ओळायचंय, लांब मणी घ्यायचा, परत हे हे बघा असं. आता हा लांब मणी घेतलाय, परत पदर हा जो आहे हा असा घ्यायचा, परत 3 मणी, असं करत आपल्या मापाचा आपल्याला बनवायचा आहे. खूप छान दिसतो तो हार, तुम्ही लग्नावर पण घालू शकता असा हार. हे बघा, हे 3 मणी सोडून ही मणी घ्यायची, हे बघा, ठीक आहे. हे बघा, आपण आता गोंडा लावणार आहे याला. मी गोंडा कसा लावायचा ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता आपण या मण्यातून घेतलं तरी चालणार आहे. हे बघा, इथून हे जे आहे हे असं हे घेऊन घ्यायचं आणि याला मग आपल्याला जर गाठ पॅक करायचा असेल तर गाठ मारली तरी अशी चालणार आहे. हे बघा, आता मी याच्यातून हात असं घ्यायचंय. तर असं हे घेतल्यानंतर आता आपण जे आहे जेवढं आपण याच्यातून जितके वेळा हे असं घेणार तितकं आपल्याला हा पॅक होणार आहे. याच्यातून घ्यायचे, परत ह्या मण्यातून घ्या किंवा तुम्ही याच्यातून डायरेक्टली घेतलं तरी चालणार आहे. मण्यातूनच घेतलं पाहिजे असं काही नाही. हे बघा असं, हे बघा असं 2-3 वेढे घ्यायचे म्हणजे मग आपला दोरा पॅक होऊन जातो तिथे. मच्छी धागा का घ्यायचा, दुसरा दोरा जो हा घेतला तर तो तुटून जाणार आणि मच्छी जो नायलनचा धागा घेतला तर तो टोचणार, म्हणून आपण हा मच्छी धागा घेतो. हे बघा झालं. हे दोरे आता आपण कट करून घेऊ. दुसरीकडनं पण असाच बांधून घ्यायचा. हे वर एक्स्ट्रा दोरे जाळून टाकायचे अगरबत्तीने वगैरे.
हे बघा, आपला हार हा तयार झालेला आहे. तर हा खूप छान दिसतो हार, तुम्हाला लग्नात पण घालता येईल, असाही सणावाराला घालता येईल. तर हे बघा, अशा प्रकारे हार होणार आहे, तो खूप छान दिसेल. लग्नात घालू शकतो बा आपण, असाच हार बनवलेला आहे हा. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.